आशाताई बुचके, तुम आगे बढ़ो. जय श्रीराम, जय जय श्रीराम. एकच ठोकर, एकच ठोकर. आशाताई बुचके, तुम आगे बढ़ो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज ओतूरकरांच्या भेटीला ओतूरकरांचे म्हणजे संपूर्ण पंचकोशीतून येणारे बाजारात सर्व पंचकोशीतील माझे मतदार राजा, माझ्या खऱ्या अर्थाने मायबाप जनता आणि ग्रामदैवत यांचं दर्शन घेण्यासाठी तुमची ताई तुमच्या गावात आलेली आहे, तुमच्या चौकात ती उभी आहे आणि ती तिचा विश्वास संपूर्ण मतदार राजावर आहे. ही निवडणूक मी लढवत आहे ती अस्मितेसाठी, ही निवडणूक मी लढवीत आहे महिलांच्या अस्मितेसाठी. आपण सगळेजण जाणता आहात की राजकारण किती खालच्या टोकाला गेलं आहे. या ठिकाणी 3 वेळा हार पचवल्यानंतर सुद्धा पुन्हा चौथ्यांदा रणांगणामध्ये उभी असणारी ही तुमची वाघीण, जिला तुम्ही वाघीण म्हणता, रणरागिणी म्हणता, ती वाघीण उभी राहिली नसते तर या पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्यामध्ये एकाही 350 पक्ष असतील, एकाने सुद्धा महिलेला तिकीट दिली नाहीये. हे कट कारस्थान करणारे आणि याच्या आधी ज्या वेळेला 3 निवडणुका मी लढले, माझ्या स्वकीयांनीच माझा घात केला. ज्यांनी मला नडले, ज्यांनी मला पाडलं, पाडण्याचं घाणेरडं राजकारण केलं, विरोधकामध्ये तेवढी ताकद नाही. घर का भेदी लंका ढाये. आणि या उक्तीप्रमाणे 3 वेळा पराजय पचवला. ग्रामपंचायतीला माणूस पडला तर 6 महिने तोंड दाखवत आहे, भावकीला शिव्या घालतो. परंतु इथे ही तुमची वाघीण पडल्यानंतर सगळ्यांना सांगते, घरच्यांना निघून जा, माझी जनता, माझे मतदार राजा यांचं रक्षण संरक्षण ही माझी जबाबदारी आहे आणि मी त्यांच्यासाठीच आहे, त्यांच्यासाठीच राहणार शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्हाला ज्ञात आहे, प्रश्न अनेक आहे पण उत्तर कोणीच काढत नाही. निवडणुका आल्या की पाय धरायला येतात आणि ताई माई अक्का मतदान करा पक्का एवढं बोलायला येतात, परत 5 वर्षे तोंड दाखवत नाही. गोवा काय, परदेश काय, कुठे कुठे, पुण्याला काय, मुंबईला काय, मजा आणि नुसती मजा, लोकांची फसवणूक. काल इथे निलेश लंके आणि असणारे रोहित पवार यांनी या ठिकाणी येऊन भाषण केलं, म्हणजे आम्ही टिंब्याचं पाणी माणिकडोहमधून आमच्याकडे घेऊन जाणार. पठ्ठ्यांनो, जमिनी आमच्या गेल्या, धरणं आमच्या तालुक्यात. आज आमचं पठार उघडं पडलेलं आहे. पठारावर पाण्याचा थेंब मिळत नाही, प्यायला पाणी नाही जनावरांना, लोकांना प्यायला पाणी नाही, त्या ठिकाणी शेतीला पाणी नाही. या ठिकाणी सावरगावच्या 9 गावांमध्ये तिथे सुद्धा पाणी नाही. आम्ही जमिनी दिल्या, आमच्या जमिनी गेल्या आणि आम्हीच वंचित आहोत. हे बाहेरच्यांना तुपाशी घालतायत आणि घरच्यांना उपाशी ठेवतायत. ही तर यांची अक्कल, ही तर यांची शक्कल, ही तर यांची बुद्धी. पहा पहा कशी बुद्धी आहे. इथे येऊन ठोकून सांगतायत ते आणि हे ठोकून ऐकतायत. 10-10 गडी उभे आहेत, पण एक ताई तुमची उभी आहे इथे. आणि हेच ही वाघीण तुमच्या पुऱ्या पुणे जिल्ह्याचा आवाज त्या असणाऱ्या विधानसभेमध्ये पोहोचवणार आहे. महिला सुरक्षित आहे का? अजिबात नाही, अजिबात नाही. त्याचं बिल मांडायला ही आशाताई त्या सभागृहात गेली पाहिजे. इथले प्रश्न मांडायला ती धडाची छाती पाहिजे. या ठिकाणी तेवढी ताकद पाहिजे. आणि ती ताकद मला कोणी दिली असेल तर माझ्या या सगळ्या महिला भगिनींनी, माझ्या तरुणांनी, माझ्या ज्येष्ठांनी. आणि म्हणून ही लढाई लढताना मी माझा अजेंडा आहे विकास तर मी केलाच केला आहे, लोकांची अश्रू पुसलेच आहे, लोकांना मदती केल्याच आहेत. पण त्यापुढे जाऊन धर्म टिकला तर आपण टिकू, हिंदुत्व टिकलं तर आपण टिकू. उद्याची पिढी घडवायची असेल तर धर्म टिकला पाहिजे, हिंदुत्व टिकलं पाहिजे, महिलांची अब्रू वाचली पाहिजे. आणि याच्यासाठी एक महिला हिंदुत्वाच्या नावावर लढते. 10 गाड्यांनो एकाने तर म्हणा का आम्ही लढतो हिंदुत्वावर, मताचा जोगवा पाहिजे, त्याची भीक पाहिजे, म्हणून लाचारी करणारे ही अवलादी आहेत. आणि म्हणून आपल्याला आपल्या हक्काची ताई, आपल्या जीवाची ताई, आपल्या घरातली ताई. मी आमदार म्हणजे मी एकटी आमदार नाही, माझ्या तालुक्यातले सगळे आमदार, आम जनता आमदार होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आम जनता म्हणजे महिला या ठिकाणी होणार. तुम्ही करणार आहात ना सगळेजण पुऱ्या ताकदीनिशी ना? सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा आणि दाखवून द्या ओतूरकरांना, पंचक्रोशीतल्या आलेल्या लोकांना एकही हात खाली नाही पाहिजे. सगळ्यांनी सांगा की आम्ही आज ठिकाणी शपथ घेतो आहोत की आम्ही मतदान ताईलाच करणार आहोत आणि ताईच आमची या तालुक्याची आमदार झाली आहे, होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद पाठीशी असल्यावर पुन्हा नेत्याची गरज नाही, कोणाची चापलुसी करायची गरज नाही. ज्या एकाही पक्ष प्रत्येक वेळी पक्ष म्हणत असतात आम्ही आरक्षणाच्या कुबड्या देऊ, अरे बिना आरक्षणाची लढणारी मर्दानी 3 वेळा तिला पाडण्याचं राजकारण करणारे राजकारणी, तुम्हा लोकांना वाटलं पाहिजे जरा तरी की एक महिला एकदा का होऊ नये, तिने का त्या सभागृहात जाऊ नये, तिने का त्या सभागृहामध्ये आपल्या तालुक्याचा विकास साधू नये. कारण यांच्या चोऱ्या बंद पडतील, यांची पाकिटं बंद पडतील. हे पोलीस स्टेशनच्या साहेबाला बोलू शकत नाही, हे एसपीला बोलू शकत नाही, कारण यांना पाकिटं चालू आहे. महसूलच्या तहसीलदाराला सुद्धा बोलायची यांची अवकात नाही, कारण त्यांची पाकिटं चालू आहेत. या ठिकाणी दारूचे धंदे चालू आहेत, या ठिकाणी 2 नंबरचे एवढे व्यवसाय करतायत, कडून वाळू जाते आहे, सगळं जाते आहे, त्याचे हप्ते चालू आहेत. आणि मग हे सगळं चालू आहे, हे बंद होऊन जाईल की बोलल्यावर ते राहणार नाही ना. मग ते कुठून येणार? कारण आम्ही जनतेसाठी नाही निवडून आलो आहे, आम्ही स्वतःसाठी आलो आहे. 40-40 वर्ष सत्ता घरात स्वतःसाठी आणि स्वतःच्या नातेवाईकांसाठी. आज नातेवाईक जास्त फिरायला लागले. या ठिकाणी जसा ते चुकीच्या पद्धतीने आता या ठिकाणी ज्योतिताई दुधाचे म्हणाल्या की संस्थांचा वापर सत्यशील शेरकर जे कारखान्याचे चेअरमॅन म्हणतात, हे जे म्हणत असतात की खरोखरच हा कारखाना शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, तो हिताचा राहिला का? राय अजिबात नाही. 200 रुपये उसाला भाव वाढून मिळत नाही कधी, परंतु दिवाळी गोड करता येत नाही. परंतु या ठिकाणी निवडणूक आली आणि आपल्याला उभं राहायचं म्हटल्यानंतर सगळे 1200-1300 कामगार रस्त्यावर उतरले आणि भुंदार त्यांच्याकडनं काम. जो कारखाना जर शेतकऱ्यांचा आहे, तिथे पगार जे दिले जातात ते शेतकऱ्यांचे आहेत, तर शेतकऱ्यांचा पैसा शेतकऱ्यांची हाय लागल्याशिवाय राहणार नाही. कधीच लक्षात ठेवा की गरीबाच्या पोटाचा चिमटा काढून स्वतःचं पोट भरायला गेला तर ते कधी फळणार नाही. हे संप्रदायाचा वसा आणि वारसा असणारा तालुका आहे. या ठिकाणी खोटं चुकीचं खपवून घेतलं जाणार नाही, ज्याचं त्याला माप पदरात पडणार आहे. या ठिकाणी शरद सोनवणे काय काय बोलले होते, म्हणे मी त्या पठारावर MIDC करेल. अरे बेटा, प्यायला पाणी नाही लोकांना तिथे, तू MIDC कधी उभा करायचा? केली का? केली का? 5 वर्ष दिलं ना लोकांनी, लोक फसली. रात्रीचा 1-1 वाजता 12-12 वाजता घरी येऊन जेवायचा, गोडगोड गोडगोड बोलायचा. बिचाऱ्या बायका मला सांगतात डोळे पुसून पुसून, आम्हाला वाटलं आमच्या लेकरांचं भलं करेल हो, कर्ज आहे हो, अजून त्याने दिलं नाही हो, फेडलं नाही. आम्ही त्याच्या निवडणुकीला आमच्या लेकांनी कर्ज काढलं, ते मिळालं नाही. निमगाव सावा परिसरात जरा जावा म्हणजे तुम्हाला कळेल की किती लोकांना, किती गरिबांना लुटलंय. त्या बिचाऱ्यांना एकच आस होती का हा कुठेतरी काम करेन, भलं करेन. त्याची पण कुलस्वामी सगळी उतरली आहे खाली. सगळ्याचे सगळे कामाला लागले. संस्थांचा वापर, एक हॉस्पिटल अद्ययावत उभं करता आलं नाही, कारण यांचं हॉस्पिटल बंद पडेल ना. आता गेलेत ना हात जोडत जोडत, ते हात जोडे 40 आणि टोल या ठिकाणी तुंबरवाडीचा टोल म्हणजे मी बंद करेल, मला निवडून द्या, पाणी आणेल. झोपून घेतला महिनाभर, सगळ्या गावागावात फिरले झोपून झोपून, आणि काय दिलं? दिलं का? पाणी आणलं का? टोल नाका बंद झाला का? आजही 12-12 वाजता माझे शेतकऱ्यांची पोरं फोन करतात, आमचा पिकअप चाललाय, तरकारी पोचवायचे, आम्हाला अडवलंय, टोल मागताय. हे आम्हाला आपल्या तालुक्यात आपल्याला चोरी झाली आहे. मला रात्रीच्या 12-12 1-1 वाजता फोन घेऊन सांगावं लागतं, बाबा सोड द्या गाड्या, नाहीतर तुझा कार्यक्रम वाजवलाच समाज. पण ज्या दिवशी ही आशाताई तुम्ही मला आमदार करणार आहे ना, मग लक्षात ठेवा, मी या चौकातच सांगते की याच्यानंतर तालुक्यातल्या कुठल्याही माणसाला अडवलं गेलं, मी 23 तारखेला आमदार झाल्यानंतर या ठिकाणी या टोलवर कोणी माईचा लाल आमच्या कुठल्याही लेकराला, आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला तो बोलू शकणार नाही, त्याची हिंमत होणार नाही, कारण आपलं घोंगडं कुठं भिजतच नाही.
वरतून दगडी कोण मारतय? अरे हिंमत मारता सारख्या चौकात या.
दगड मारताय? अरे खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये, हा? खाली ये, तुझा दम आहे तर खाली ये. या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतंय, हे असले घाणेरडे चाळे जर त्यांनी केले ना, निवडणुकीचा जोका कुठला कोणाला लागलं बघा जरा, बघा ताई, त्या ताईला बाजूला घ्या, त्या ताईला बाजूला घ्या. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते, असे यांनी किती नखरे केले तरी आपण ते खपवून घेणार नाही. भेटला का चोपलं, चोपलं, नागरा उघडा करून चोपलं.
आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आशाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे येऊन येऊन येणार कोण?
आशाताई शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
आशाताई शिवाय आहेच कोण?
एकच नारी,
सबसे भारी, सबसे भारी.
एकच नारी,
लक्षात ठेवा, कोणीही नाद करायचा नाही, नाद करायचा नाही आमच्या महिलांकडे. जर अशा पद्धतीने कोणी बघेल किंवा वागेल, त्याचा पाय जाग्यावर ठेवणार नाही, त्याचा हात सुद्धा जाग्यावर ठेवणार नाही. कारण आज ज्या पद्धतीने तुम्ही वळण देऊ इच्छिता ते वळण, ती शिस्त आमची नाही आणि म्हणून तुम्ही आम्हाला वेगळ्या वाकडा वागायला लावू नका. ही तुम्हाला आम्ही आज नुसती हे अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी है. करोनामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलंय का कोणी उतरलं नाही, तोंड लपवून सगळे गेले कुठे, मुंबई पुणे कुठे जाऊन राहिले गपचूप लपवून. त्यावेळी सुद्धा ही ताई संपूर्ण भिंगरी सारखी रात्रीपर्यंत आणे नाणेपर्यंत पोहोचणारी, प्रत्येक रुग्णाला खऱ्या अर्थाने संधी त्या ठिकाणी तो वाचला पाहिजे, त्याला हॉस्टेलमध्ये जागा मिळाली की नाही, त्याला लेण्याद्रीमध्ये तो व्यवस्थित आहे की नाही, तो ओझरमध्ये व्यवस्थित आहे की नाही, आरएस त्याच्यावर उपचार करतोय की नाही, त्याला गोळ्या मिळाल्या की नाही, रात्रीचा त्या ठिकाणी कलेक्टरला त्रास देऊन आपल्याला त्या ठिकाणी सिलेंडर आले की नाही, या सगळ्या काळजा वाहणारी ही ताई प्रत्येक प्रत्येक रुग्णाची, प्रत्येक महिलेची, प्रत्येक मुलाची त्याच्या घरी जाऊन, त्याच्या असणाऱ्या ठिकाणी जाऊन भेट घेऊन त्याला जे रसद लागते ते पुरवण्याचं, ते इंजेक्शन रेमडेसिवीर लागो, काही लागो, ते पोहोचवण्याचं काम सुद्धा मी त्या काळामध्ये केलं. मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, पण या तालुका माझा, कुटुंब आहे आणि मी त्याची कुटुंब प्रमुख आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की या कुटुंब प्रमुखाला विचारल्याशिवाय तुम्ही सुईची काडी पण हलवू शकत नाही. निलेश लंकेंना आणि रोहित पवारांना म्हणावं, इथे येऊन आमच्या तालुक्यात गमजा मारायच्या नाही. तुम्हाला हिंमत असेल तर आमचं आलेलं पाणी तुम्ही घेऊन दाखवा, कारण याला तर पाणी आणायचं बोलायची हिंमत नाही, कारण वळसे पाटील तालुक्याचा बाप आहे असं. मग विचार करा काय परिस्थिती होईल आपली. सगळी कार्यालय गेली आंबेगावला, आम्ही बोंबललो आरटीओला, आमच्या पोरी सगळ्या बाया आता त्यांना म्हणे भोसरीला जावं लागेल. मी आरटीओ वाल्यांना सांगितलं की आमच्या सगळ्यात पहिलं आरटीओ मंजूर होतं जुन्नर, ते आरटीओचं कार्यालय बारामतीने पळवलं. बारामती सुद्धा पळवायला कमी नाही, करामती आहे ती. बारामती म्हणजे करामती, आणि तिने ते पळवलं आपलं आरटीओ कार्यालय. काढा गुगल सर्च करा, तुम्हाला लगेच भेटेल. सगळे हुशार आहे, कोणी अडाणी नाही. पहिल्यासारखं नाही की इकडे पवारांनी एक बोलायचं मुंबईत जाऊन दुसरं बोलायचं, तो जमाना आता राहिला नाही. आता हा जमाना हुशारीचा आहे. ही 5 वर्षाची लेक सुद्धा 5 मिनिटात तुम्हाला जे पाहिजे ते गुगल सर्च करून काढून देते. माझी घरातली सुनबाई सुद्धा, मुलगी सुद्धा तुम्हाला पाहिजे ते देशाचं जगाचं रेकॉर्ड काढून देते. आणि म्हणून या ठिकाणी कोणीही आम्हाला फसवायचा प्रयत्न करायचा नाही. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला मतदान आहे आणि या तालुक्याच्या विकासाच्या मध्ये भर घालण्यासाठी पर्यटन तालुका कसा असावा, पर्यटनाचा वाव आमच्या तरुणांना हाताला काम कसं देईल, आमच्या महिला भगिनींना कसं काम देईल. नाही तर आमच्या महिला भगिनी यांनी 70 वर्ष वापरून घेतल्या, 50 वर्ष तर नक्कीच वापरून घेतल्या. त्या फक्त महिला बचत गट निवडणूक आली का चालले त्यांच्याकडे, आणि मग त्यांचं हळदी कुंकू, त्यांना ते काहीतरी आमिष, रक्षाबंधन चालूच. म्हणजे या सारखे प्रकार करून आमच्या महिला भगिनींना जे फसवलं जात होतं, आता फसवायला गुंडाळायला आमच्या महिला मोकळ्या नाही. आमच्या महिलांना आता चांगलं कळून चुकलंय की आता नाही तर उद्या कधी विकास होणार, उद्याची पिढी आम्हाला कधी कशी माफ करणार. त्यामुळे आपण संप्रदायाच्या पंथातले आहोत, सत्पात्री दान करायचं आहे आणि सत्पात्री दान करायचं आहे म्हणजे एका महिलेला नेतृत्व द्यायचं आहे. हे 10 गडी घरी पाठवायचे आहेत आणि एक ताई तुम्हाला निवडून द्यायची आहे आणि ती ताई तुमचं या विधानसभेत कसं नेतृत्व करते, मी करते पण तुम्ही करताय असा अभिमान तुम्हाला वाटेल, असं काम तुमच्यासाठी करेल. मी पुन्हा पुन्हा मला आमदार करा सांगायला येणार नाही. जे सारखे म्हणतात ना मला करा परत करा, अरे पहिले दिली ती 5 वर्ष नीट चालवता आली नाही, दुसऱ्यांदा काय मागतो. घरातली माझी कारभारीन सुद्धा चावी देताना कोणत्या सुनाच्या हातात द्यायची, कोणत्या लेकाच्या हातात द्यायची, बापाला कळती 4 लेकरं असलं तर. इथे तर हा तालुका ताब्यात द्यायचा आहे. त्यामुळे आता जनतेचं काय ठरलंय, काय ठरलंय?
एकच.
एकच ठोकर, एकच ठोकर.
Pressure cooker, pressure cooker.
आणि मग तुम्ही सगळ्यांनी ठरवल्यानंतर सांगा बरं, कोणाचं काही शिल्लक राहील का? कारण माझ्या लाडक्या बहिणींबरोबर एवढा खोटारडा आहे. आता याच्या ऑफिसमधून फोन जातात मला, अंगणवाडी सेविका वगैरे फोन करून सांगतात, हो हा फोन करून करून विचारतो याच्या ऑफिसच्या मुली की पैसे मिळाले का तुम्हाला, पैसे मिळाले का? तो रोहित पवार काल इथे आला होता, स्वतःचा फोटो लावून एकीकडे सुप्रीम कोर्टात जात आहे ही योजना येऊ नये म्हणून, आणि दुसरीकडे फोटो स्वतःचा छापून ते सगळीकडे पाठवून फॉर्म भरून घेत होता. आणि मग हे चालतं का ह्यांना? म्हणजे पवारांना सगळे गुन्हे माफ आणि इथे महिलांना फसवणूक चालणार नाही. पीएम किसानच्या योजना 2 वर्ष बंद झाली, झोपले होते काय? केवायसी करायला 66,000 लोक आज आपली तालुक्यातले शेतकरी आहेत, त्यांना पैसा मिळाला पाहिजे या धारणेने कलेक्टरपर्यंत जाऊन ते केवायसी करून घेण्यापासून पुन्हा नव्याने सुरू करण्यापर्यंत काम केलं. या ठिकाणी आता एवढं सगळं करत असताना फक्त विरोधी बाकावर बसलेली एक महिला करू शकते, एक जिल्हा परिषद सदस्य करू शकतो, तर आमदार खासदारांनी काय काय केलं पाहिजे, पण करण्याची दानत नाही. त्यामुळे येणारी 20 तारीख, 20 तारखेला आपल्याला मतदान करायचंय, ते कुकरला करायचंय. 5 नंबरचा बटन आहे. किती नंबर? निशाणी काय? कुकरला मतदान. आणि 23 तारखेला गुलाल पण आपला, भंडारा पण आपला.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.